मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, madhyamvruttमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची सध्या रणधुमाळी चालू आहे. प्रचाराचा सर्वत्र धुराळा उडत आहे. या संदर्भामध्ये आज आपण लातूर लोकसभा मतदारसंघाच्या मतदारसंघाबद्दल सद्यस्थिती काय आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये विश्लेषण करणार आहोत. लातूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव आहे. राखीव मतदारसंघ असल्यामुळे या ठिकाणी तसा प्रचाराचा उत्साह पूर्वी दिसून येत नव्हता. दोन गेल्या दोन टर्ममध्ये पूर्वी ज्यावेळेस लातूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली त्यावेळी काँग्रेस पक्षाला आयात उमेदवार करावा लागला होता. इचलकरंजीहून जयवंतराव आवळे यांना विलासराव देशमुख यांनी लातूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेली होती. त्यानंतर या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचे सुपुत्र अमित भैया देशमुख यांनी लातूरचेच असलेले येथील नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये अर्थातच चुरस वाढलेली आहे. भारतीय जनता पार्टीने विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरवलेले आहे. सुरुवातीपासून आमदार अमित देशमुख व आमदार धीरज देशमुख हे बंधू शिवाजी काळगे यांना निवडणूक निवडून आणण्यासाठी प्रचार आपल्या खांद्यावर घेऊन एकंदर दौरे करत आहेत. कॉर्नर बैठका, जाहीर सभा, गाठीभेटी आदीद्वारे ते मतदारांशी संपर्क साधत आहेत. सुरुवातीपासूनच सध्या काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने या निवडणुकीमध्ये प्रचारात आघाडी घेतलेली आहे, असेच एकंदर चित्र दिसून येत आहे. त्याउलट भारतीय जनता पक्षाचा प्रचार तसा पाहावा तसा अजूनही शिगेला पोचलेला दिसत नाही. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, येथील आमदार, त्यांचे समर्थक ज्या पद्धतीने प्रचार जीव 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 तोडून प्रचार करायला पाहिजे तेवढा दिसत नाही, दिसून येत नाही. मतभेदाची झालर देखील यावेळी पाहावयास मिळत आहे. म्हणजे म्हणतात ना, तिघाची तोंडे तीन दिशेला.
येथील आमदार ती भारतीय जनता पार्टीचे जे आहेत तीन आमदार, एक संभाजीभैया पाटील निलंगेकर, दुसरे आहेत अभिमन्यू पवार आणि तिसरे आहेत रमेश आप्पा कराड. संभाजीभैया पाटील हे निलंगा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. अभिमन्यू पवार हे औसा मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत. तर लातूर ग्रामीणचे म्हणजे जे आम हे आमदार आहेत ते रमेश आप्पा कराड ते विधान परिषदेवर निवडून गेलेले आहेत. हे तीन आमदार जरी भारतीय जनता पार्टीचे असले तरी तिघांची तोंडे तीन दिशेला याप्रमाणे सध्या प्रचार दिसून येत आहे. वास्तविक पाहता मतभेद आहेत का, तर जरूर आहेत, परंतु मतभेद जरी असले तरी मनभेद नाहीत याप्रमाणे हे आमदार सध्या काम करीत असल्याचे त्यांच्या सु विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. आपल्याला नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवायचं असल्यामुळे आणि मोदीजींचे हात बळकट करायचे असल्यामुळे आम्ही कुठल्याही परिस्थितीत सुधाकर शृंगारे यांना निवडून आणूच असा निर्धार ते बोलून दाखवत आहेत. प्रत्येकजण आपापला मतदारसंघ सांभाळत असल्यामुळे विरोधकांना वाटते की या ह्यांच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मतभेद आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करताना दिसून येत आहेत. क्रीडामंत्री असलेले बनसोडे हे सुधाकर शृंगारे यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये ते विविध बैठका घेत आहेत आणि याला जोडीजोड म्हणून आठ वेळेस सलग नगराध्यक्षपदी विराजमान झालेले सावकार म्हणून ज्यांना ओळखतात ते उदगीरमधील बडेप्रस्थ राजेश्वरराव निटुरे हे देखील बनसोडे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसून येत आहे. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीने अजून म्हणावा तसा ह्याच्यामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतलेली दिसत नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये ते निश्चित आघाडी घेतील याबद्दल आमच्याही मनात साशंकता नाही.
आतापर्यंत अमित भैया देशमुख यांनी प्रचाराची जवळपास एक फेरी पूर्ण केलेली आहे. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त गाठून अमित भैया देशमुख व त्यांचे उमेदवार शिवाजी काळगे यांनी माध्यमांच्या प्रतिनिधीशी संवाद देखील साधला. यानिमित्त त्यांनी वाडा हॉ हॉटेल येथे माध्यमांच्या प्रतिनिधीशी प्रीतिभोजचे आयोजन देखील केलेले होते. याउलट भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे हे माध्यमांपासून दूर जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. आणखी ते माध्यमांना प्रतिक्रिया देत नाहीत किंवा माध्यमांशी संपर्क साधत नाहीत अशी येथील माध्यमकर्मींची तक्रार आहे. काही माध्यम क मध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना मध्यंतरी सुधाकर शृंगारे यांनी अवमान देखील केलेला ऐकवयास येत होता. यानंतर भारतीय जनता पार्टीने सारवासारव करीत या प्रकाराबद्दल पत्रकारांची जाहीर माफी देखील मागितली होती. एकंदर सुधाकरराव शृंगारे यांच्या कृतीबद्दल पत्रकारांमध्ये, माध्यमांमध्ये तक्रारीचा सूर दिसून येतो. त्याउलट महाविकास आघाडीची सर्व धुरा सांभाळणारे आमदार अमित भैया देशमुख हे माध्यमांशी चांगल्या पद्धतीने वागून प्रचाराची आखणी करत आहेत. एकंदर प्रचाराची पहिली फेरी संपत आली असली तरी या पहिल्या फेरीमध्ये महाविकास आघाडीने एकंदर आघा प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. याउलट भारतीय जनता पार्टीमध्ये तेवढा उत्साह अजूनपर्यंत दिसून येत नाही. महायुतीचे खासदार सुधाकर शृंगारे हे निवडून येतील याबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड आत्मविश्वास आहे. सुधाकरराव शृंगारे सर उघड उघड बोलतात की मोदीजींना मतदारांना निवडून आणायचे असल्यामुळे मी निवडून आल्यातच जमा आहे. म्हणतात ना, अति आत्मविश्वास कधीही घातक असतो. या अति आत्मविश्वासामध्ये राहून त्यांनी गाफीलपणा दाखवू नये असे एवढेच आम्हाला या निमित्ताने सुचवायचे वाटते. शेवटच्या टप्प्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती कशा पद्धतीने प्रचार करतात आणि प्रचाराचा धुराळा कसा उडवतात हे पाहणे मोठे रंजक ठरणार आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुती एकंदर प्रचारामध्ये आघाडी घेईल आणि एकंद प्रचंड मताधिक्याने सुधाकरराव शृंगारे यांना निवडून आणतील असे विश्वसनीय सूत्रातून सांगण्यात येते.
तोपर्यंत आपण वेट अँड वॉच हीच भूमिका घेऊया. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा. Madhyam Vrutt या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी gopalkulkarni, madhyamvruttseva.